पशुवैद्यकीय अभ्यासक्रमातील जाचक अटी शिथिल करून शासनाने डिप्लोमा व पदवीधारकांना एकाच रांगेत बसवले असून 2 वर्षाचा अभ्यास करणारा व 5 वर्षाचा अभ्यास करणारा विद्यार्थी एकाच पदासाठी पात्र ठरवले जात आहेत. त्यामुळे भारतीय पशुवैद्यकीय परिषद कायद्याचे उल्लंघन होत असून शासनाने तात्काळ पशुवैद्यकीय विद्यार्थ्यांवर होणारा अन्याय दूर करावा या मागणीसाठी गेल्या 4 दिवसापासून उदगीर येथील पशुवैद्यकीय महाविद्यालयाचे विद्यार्थी शासनाच्या विरोधात आंदोलनाचा एल्गार पुकारला आहे. तसेच महाराष्ट्र पशुवैद्यकीय विद्यार्थी संघटनेने तहसीलदार यांना निवेदन दिले असून या निवेदनामध्ये जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तसेच माननीय कोर्टाने स्टे आणत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन बेमुदत सुरूच राहणार असल्याचेही सांगितले आहे.
पशुवैद्यकीय महाविद्यालय उदगीर येथील सरकारने जो हा निर्णय घेतला आहे की जे LSS आहे त्यांना LDOचं प्रमोशन करण्यात आलेलं आहे. त्या निर्णयाला आमचा पूर्ण अनुरोध आहे. साधारणतः LSS हा 10वी नंतरचा 2 वर्षाचा डिप्लोमा आहे. 3 वर्ष त्याच्यानंतर एक्सपिरियन्स घेऊन ह्यांना डायरेक्ट LDOची पोस्टिंग करण्यात आलेली आहे. आणि आमचा कोर्स हा 10वी नंतर 12वी नंतर जी नीटची एक्झाम राहते ती नीटची एक्झाम क्वालिफाय करून 5 वर्ष डिग्री करून 2 वर्ष स्पेशलायझेशन करून असा 9 वर्षाचा काळ हे करून आम्हाला MPSC through ही LDOची जागा मिळते आणि यांना डायरेक्ट 5 वर्षानंतर ही जागा मिळते. तर हा निर्णय म्हणजे ह्या निर्णयामध्ये इतकी तफावत आणि आमच्या त्यांच्या वर्षाचा आणि आमच्या वर्षाचा इतका डिफरन्स हा कदापि बरोबर नाही. सरकारने याचा तरी विचार करून हा निर्णय जो घेतलेला आहे तो चुकीचा आहे. आम्ही या निर्णयाला पूर्णपणे विरोध करतो आणि जोपर्यंत हा निर्णय आमच्या हितात येत नाही, योग्य पद्धतीने निर्णय आम्हाला दिला जात नाही, आमचे अधिकार आम्हाला दिले जात नाही, तोपर्यंत हे पाचही कॉलेजमध्ये जे आम्ही आंदोलन छेडले आहे ते तसंच चालू राहणार. हे.
आंदोलन आमचं मुळात शासनानं जो निर्णय दिला त्याच्या विरोधात आहे. LSS पशुधन पर्यवेक्षक हा एक जो डिप्लोमा आहे जो 10वी नंतर घेतला जातो आणि त्यांची श्रेणी ही चतुर्थ श्रेणी असते, ज्याला आपण क किंवा ड श्रेणी म्हणू शकतो. तर त्या श्रेणीचं एकदम फक्त आणि फक्त अनुभवाच्या जोरावर त्यांना श्रेणी अ ची पदोन्नती देण्यात आलेली आहे. म्हणजे आपण साधारणतः जर पाहिलं ते कंपाऊंडरला डॉक्टर बनवण्यासारखं आहे आणि शासनाच्या ह्या निर्णयाविरोधात आमचा कायम विरोध राहील. आणि हे आंदोलन आमचं 3 दिवस झालं चालू आहे. आमचं महाराष्ट्र स्टुडंट वेटरनरी असोसिएशन मावसा, महाराष्ट्र पशुवैद्यकीय विद्यार्थी संघटना गेले 3 दिवस झालं हे आंदोलन छेडले आहे. आणि हे आंदोलन आमचं जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही आणि त्यांच्या पदोन्नतीवर कोर्टाचा स्टे येत नाही तोपर्यंत हे चालूच राहील. आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो की आमच्या ह्या आंदोलनामुळं आम्ही 3 दिवस झालं आमचं क्लिनिक इथेच नाही तर पूर्ण महाराष्ट्र राज्यात आमचे क्लिनिक बंद आहेत कॉलेजचे. त्यामुळं सामान्य शेतकऱ्यांना सुद्धा त्रास होतोय. सरकारला माझी एक अशी अपील आहे की त्यांनी हा आमच्याकडे नाही त्या शेतकऱ्यांचे होणारे हाल तरी बघून हा निर्णय रद्द करावा, यासाठी मी सरकारला आमची विनंती आहे. आणि आमचे हे आंदोलन आम्हाला न्याय भेटेपर्यंत असंच चालू राहील.
मामा, तुमचं नाव काय, तुम्ही कशासाठी आले तिथं आणि तुमचं गाव काय हे सांगा.
व्यंकटराव देवणे, राहणार बोरोळ, तालुका देवणी. तर साहेब, जनावर बिमार पडल्यामुळे आम्ही इथे घेऊन आलेलो आहे. 2 दिवस झालं इथं ट्रीटमेंट नाही, एवढं ऊन आहे, लोकांना पाणी नाही, कोणी यायला तयार नाही. विद्यार्थ्याचा संभाषणामुळे सगळ्या शेतकऱ्याचे हाल होते, लय त्रास होले साहेब. इथं सगळ्या 2 जनावर मेले पण इथं आल्यावर दुसरे लोकांच्या काय तरी जनावर इथं आहेत सध्या आता दवाखान्यामध्ये. कोणी यायला तयार नाही, कोणी काय बघायला तयार नाही, ट्रीटमेंट द्यायला कोणी तयार नाही.